कल्याण स्टेशनचा धोकादायक पूल पाडला. पूल पाडण्यासाठी मध्य रेल्वेवर सहा तासांचा मेगा ब्लॉक. कल्याण स्टेशनच्या निर्मितीवेळी बांधला होता पूल. कल्याण रेल्वे स्थानकातला धोकादायक बनलेला पादचारी पूल आज रेल्वेच्या वतीने पाडण्यात आला. सीएसएमटी पूल दुर्घटनेनंतर खडबडून जाग्या झालेल्या रेल्वेने तातडीने ही कारवाई हाती घेतली आहे. कल्याण रेल्वे स्थानकाची निर्मिती झाली त्यावेळी हा पूल उभारण्यात आला होता. हा पूल जीर्ण झाल्यानं मागील वर्षभरापासून तो पादचाऱ्यांसाठी बंद करण्यात आला होता. मात्र तरीही हा पूल पाडण्याचा मुहूर्त रेल्वेला सापडत नव्हता. मुंबईतल्या सीएसएमटी पूल दुर्घटनेनंतर खडबडून जाग्या झालेल्या रेल्वे प्रशासनानं तातडीनं हा पूल पाडण्याचं काम हाती घेतलं. हा पूल पाडण्यासाठी रेल्वेनं सहा तासांचा विशेष मेगा ब्लॉक घेतला होता. या काळात मुलुंड ते कल्याण दरम्यान स्लो लोकल्स फास्ट ट्रॅकवर वळवण्यात आल्या होत्या. Three D news Kalyan.
महाराष्ट्रातील संपूर्ण घडामोडी व अपडेट्स मिळवण्यासाठी गुगलवरती जाऊन website three D news dot इनला भेट देऊ शकता आणि सर्व बातमीचे व्हिडिओज पाहण्यासाठी यूट्यूबवरती three D news network type करा व सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी घंटीवर क्लिक करा. यूट्यूबवरील बातमीवर आपली प्रतिक्रिया व्यक्त करण्यासाठी खालील कमेंट बॉक्सवरती कमेंट्स टाईप करा. Three D news channel.